तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता हे पाणी कसं वळतंय या साईडला. हा झरा आहे पाण्याचा, पाण्याचा झरा असा वाहत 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 असा जातो. हा बघू शकता. आणि समोर जातो या साईडला असा. आणि हे बघा समोर मित्रांनो शेती आहे. हा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये जी आहे ती शेती केलेली आहे. हा झरा असा, ही जंगलात जाण्याची वाट. आता इथून जी आहे ही नदी म्हणजेच ओहोळ आहे हे. हे बघू शकता मित्रांनो, ओहोळ. ओहोळ एकदम आता जे आहे ते 2 दिवसापूर्वी भरपूर पाऊस पडलेला होता, त्याच्यामुळे भरपूर मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह होता. सगळी जी काय लोकांनी खडण वगैरे केलेली होती ती सगळी वाहून नेलेली आहे. आज पाणी जे आहे ते नितळ झालेलं आहे थोडंसं. बघू शकता मित्रांनो, ह्या साईडला हे बघू शकता ओहोळ. आमच्या गावाचं मधोमध जे आहे ते हे ओहोळ आहे. आणि हा गावाचा जो आहे तो हे आहे. या साईडने पण पाणी वाहतं. हा आहे छोटा झरा. या साईडला बघू शकता मित्रांनो, हा बघा, हा छोटा झरा आहे. या साईडला प्लॉट आहे असा आणि त्याच्यावरती जो आहे तो आमचा प्लॉट आहे असं. या साईडला इकडे हे याला खडकोना बोलतात. खडकोनाचं ओहोळ आहे हे, खडकोनाचं ओहोळ आहे. बघा, जंगलामध्ये कोंबडी, जंगली कोंबडी फिरताय तिकडे. हे बघा, जंगली कोंबडी दिसली, जंगली कोंबडी. आणि या साईडला अशा प्रकारे. आणि समोर जो आहे तो आमच्या गावचा डोंगर, मोरसागरा डोंगर जो आहे तो दिसतो. मोरसागरा डोंगर आहे हा, मोरसागरा डोंगर. इथं खडकोन, इथं कोणतरी खडान केलेलं आहे मस्तपैकी. बघू शकता मित्रांनो, इथं जे आहे ते खडान केलेलं आहे. खडानावर मासे धरण्यासाठी हे बघा मित्रांनो, खडान खडान केलेलं आहे इथं. बघू शकता मित्रांनो खडान. हे या छोट्या छोट्या झऱ्या आहेत. छोट्या छोट्या झऱ्यांमधून जे असं आहे पाणी, ते असं येतं, पाणी येतं आणि इथं जे आहे ते या ओहळाला मिळते. झरे आहेत ते छोटे छोटे. बघा मित्रांनो, खडा केलेला आहे इथं हे. अशा प्रकारे या साईडला बघू शकता तुम्ही.
या साईडला बघा, हे नदी आहे आणि ह्या नदीचं नाव आहे खडकोना. खडकोना हा म्हणजे सगळा खडकच असल्यामुळे ना ह्या भागाला जे आहे ते खडकोना असं बोलतात, खडकोनाचा हा सगळा. आणि हा इथं प्लॉट बघा मित्रांनो, या साईडला शेती करतायत, शेती केलेली आहे. हे प्लॉट आहेत जंगलातले. आणि असं बघा नदीचा आकार कसा आहे. या साईडला हा एक झरा येतो या साईडनं, आणि त्याच्यामुळे कसं या साईडला जे आहे ना गर्भ भाताची लागवड केली जाते. या साईडला बघू शकता मित्रांनो, इकडनं बघा किती सुंदर असा आहे हा परिसर. आणि ही बघा नदी अशी येते, नदी ही अशी जाते, परत अशी येते, हे साकार घेते आणि ही बघा अशी या साईडला अशी जाते, या साईडला अशी जाते. बघू शकता मित्रांनो, या साईडला जे आहेत ना हे या साईडला हा खडक सगळा आहे. या साईडला हा हे छोटं होळ आहे, छोटासा झरा, म्हणजे झरा टाईपचंच होळ आहे. इथनं पार करणं म्हणजे थोडंसं जिकरीचंच काम आहे, कारण हे जे आहे ना हे सगळं चिकट झालेलं आहे. आणि मी घातलेले आहेत पॅरागॉन चप्पल, त्याच्यामुळे ना थोडासा प्रॉब्लेम होतो. तिकडनं हा झरा आहे तिथं मस्तपैकी. आणि या साईडला बघा मित्रांनो किती मस्तपैकी भात शेती, भाताची लागवड केलेली आहे या साईडला. त्या साईडला बघू शकता मित्रांनो, ही नदी बघितली. आता इथून जाऊया आपण पुढे. पुढच्या साईडचा रस्ता बघा मित्रांनो कसा आहे. गावाचा जो जंगलात जाण्याचा रस्ता असतो तो कसा एकदम हे असतो, खडबडीत असतो. आणि त्याच रस्त्याला गुरं पण जातात आणि माणसं पण जातात, तरी पण हा रस्ता चांगला आहे. त्या मानाने चिखल वगैरे काय एवढा झालेला नाही. या साईडला बघा मित्रांनो, गुरं वगैरे गेलेले आहेत. या साईडला मस्तपैकी प्लॉट झालेला आहे. प्लॉट सिस्टीम इथलं जे आहे ना हे व्यवस्थित आहे एकदम. साईडला बघू शकता, संपूर्ण हा पहिला एकदम घनदाट जंगल होता, परंतु आता ते प्लॉटमुळे ना थोडासा कमी झाला जंगल. जंगल कापाकापी भरपूर झाली ना. तर या साईडला बघू शकता मित्रांनो, हा पूर्ण जंगल आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे काय, सागाची झाडं, शिशवीची झाडं, उक्षीच्या वेली वगैरे. आणि इथं बघू शकता मित्रांनो, हे बघा असा रस्ता आहे. तर रस्ता थोडासा सांभाळूनच जावं लागेल रस्त्यानं जाताना.
आणि आकाश बघा, आज निरभ्र असं आकाश आहे. म्हणजे थोडासा पाऊस येतो आणि पाऊस लगेच उघडतो, त्याच्यामुळे आज जे आहे ते वातावरण चांगलं आहे. त्यामुळे या साईडला पण एक नदी आहे, ती एक नदी म्हणजे तो एक ओढा आणि ही ही हे जी आहे ना ही एक ओढा, म्हणजे ओढा म्हणजे नदीच आहे ही. इथं या नदीला येऊन अजून दुसरा ओढा जो आहे ना तो मिळतो. म्हणजेच एकंदरीत जे आहे ते या साईडला बघू शकता मित्रांनो, लोट लोट आणि हा रस्ता जाण्याचा रस्ता. तर मित्रांनो हे बघा, इथं पण तेच आहे. मला दाखवतो मी आता जवळच जाऊन, कारण तिथं जे होतं ते कंपाऊंड होतं ना, कंपाऊंडामुळे मी जाऊ शकलो नाही. पण इथं बघू शकता मित्रांनो, हे बघा, हे किती सुंदर असे हे आहे ते, किती सुंदर आहे जंगलातलं हे जे आहे ना, हे अळंबी टाईप्स आहे. ह्याला फूल आलेले आहे, फुलं आलेले आहेत. बघा मित्रांनो, किती छान असे दिसतात या साईडला. तर अशाच प्रकारे हे करवंदीचं झाड आहे. आणि आता इथून जाऊया आपण पुढच्या साईडला, पुढच्या साईडला जाऊया. इथं हे जे आहे ना.